असाध्य ते साध्य करीती सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. संत तुकाराम महाराजांच्या या उक्तीचं जिवंत उदाहरण म्हणजे डॉक्टर सीताराम शंकर कोल्हे. विल्यम शेक्सपियर मोठ्या लोकांचं वर्णन करताना म्हणतात, "Some are born great, some achieve greatness and some have greatness thrust upon them." Doctor Kolhe हे यापैकी दुसऱ्या प्रकारात मोडतात. घरून केवळ संस्कार आणि आशीर्वादाची शिदोरी घेऊन बाहेर पडलेल्या या अवलियानं मेहनत, दृढनिश्चय आणि व्यवस्थापन कौशल्याच्या जोरावर प्रगतीची असंख्य शिखरं सहज पादाक्रांत केली. एक जून एकोणीसशे सहासष्ट रोजी नगर जिल्ह्यातल्या लोणी हवेली सारख्या लहानशा खेड्यामध्ये डॉक्टर कोल्हे यांचा जन्म झाला. तीन वडील भावंडांनंतर जन्माला आलेलं चौथं अपत्य असणाऱ्या सीताराम यांच्या खांद्यांना अगदी लहानपणापासूनच जबाबदारीची जाणीव होती. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत असल्यानं बालपण त्यांच्या हाती लागलंच नाही. लहानपणी त्यांना त्यांचे बालपणीचे मित्र प्राध्यापक संजय दुधाडे आणि पांडुरंग दुधाडे यांची मोलाची साथ लाभली. लहानपणापासून एकत्र कुटुंब पद्धतीत राहिले असल्यामुळे नातेसंबंधातली मृदुता आणि त्यांची गरज याविषयी डॉक्टर कोल्हेंच्या मनात अतिशय दृढ भाव होते. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ही भावना सतत सीताराम यांच्या मनात घिरट्या घालत असे आणि यातूनच पुढे समाजाच्या उपयोगी आपण पडावं या ध्यासानं त्यांना झपाटून टाकलं. आपलं शिक्षण विज्ञान शाखेत पूर्ण केल्यानंतर त्यांना समाजशास्त्र आणि त्यातही समाजाचं मानसशास्त्र यांचे वेध लागले. त्यांनी एम ए सायकॉलॉजीचं शिक्षण पूर्ण केलं. हे सगळं करत असताना वेळप्रसंगी त्यांना अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची कामं करावी लागली. त्यांच्या अथक प्रयत्नांना यश मिळालं आणि एकोणीसशे ब्याण्णव साली ते एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होऊन पोलीस निरीक्षक पदासाठी त्यांची निवड झाली. या पदावर कार्यरत असताना त्यांच्या प्रोबेशनच्या काळातच मात्र त्यांच्या वडिलांचं दुःखद निधन झालं. परंतु आपले तिन्ही वडील बंधू आणि आईसारखी माया लावणाऱ्या वहिनी यांच्या पाठबळावर डॉक्टर कोल्हे त्या दुःखद प्रसंगाला सामोरं जाऊ शकले. वडिलांच्या निधनानंतर समाजाच्या प्रथेप्रमाणे वर्षभरातच त्यांचा विवाह वैशाली यांच्याशी झाला. विवाहानंतर साहजिकच येणारं जबाबदारीचं दडपण त्यांच्या आयुष्यातल्या या साथीदारानं सुरुवातीपासूनच कधीच त्यांना जाणवू दिलं नाही.
एक पोलीस ऑफिसर असल्या कारणानं घरापेक्षा जास्त लक्ष समाजाकडे द्यावं लागतं याची जाणीव सौ वैशाली यांना पुरेपूर होती आणि त्यांच्यावरच भिस्त ठेवून डॉक्टर कोल्हे त्यांचं कर्तव्य बजावण्यासकट समाजाला विविध स्तरांवर वैविध्यपूर्ण आणि मोलाची मदत करू शकले. सृजनशीलता आणि समाजाप्रती असलेलं भान हे डॉक्टर कोल्हे यांचं सगळ्यात मोठं शस्त्र आणि त्यातच लहानपणीच त्यांच्यावर शास्त्रीय संगीताचे संस्कार झाले. त्यांनी आपल्या वयाची आठ वर्ष तबल्याचं अध्ययन केलं आणि त्यात नैपुण्य सुद्धा मिळवलं. त्यांच्या डोक्यावर नटराजानं वरदहस्त ठेवला आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. विद्यार्थी दशेतच त्यांनी अनेक नाटकं, पथनाट्य तसेच सिनेमात देखील काम केलंय. त्यांच्यातल्या या कलाकारानं खाकी वर्दी मागे सृजनशीलता भरभरून जिवंत ठेवली. मुळातच वारकरी संप्रदायाचे संस्कार झालेलं त्यांचं मन माणसातल्या चांगुलपणावर नेहमीच विश्वास ठेवून होतं. एका व्यक्तीला गुन्हा करावासा वाटणं यामागं त्याची काय मानसिकता असते हा विचार त्यांना अस्वस्थ करू लागला आणि त्यातूनच त्यांनी गुन्हेगारी मानसिकतेवर आपला शोध प्रबंध लिहिला. त्यासाठी त्यांनी सेंट्रल जेल नाशिक रोड येथल्या कैद्यांचं जीवन प्रात्यक्षिकांसह अभ्यासलं. या प्रबंधासाठी दोन हजार सात साली त्यांना पीएच डीने सन्मानित करण्यात आलं. एकीकडे समाजाची जबाबदारी पेलत असताना दुसरीकडे कौटुंबिक जबाबदारी सुद्धा वाढत होती. परमेश्वराच्या आशीर्वादानं प्रणेशा, प्रचेता आणि सस्मित अशी तीन बुद्धिमान अपत्य त्यांना झाली. लहानपणापासूनच स्वतःच्या अंगी असलेलं सामाजिक भान आणि शिक्षणाची ओढ त्यांच्या मुलांमध्येही अगदी पुरेपूर उतरली. त्यांची तिन्ही संस्कारी अपत्य आपापल्या क्षेत्रामध्ये असामान्य कामगिरी करून यशाच्या शिखरावर आजच्या घडीला विराजमान आहेत. परमेश्वराचा वरदहस्त डॉक्टर कोल्हे यांच्या शिरावर अखंड असल्या कारणानं त्यांना जावई देखील अगदी आपल्या स्वतःच्या मुलासारखेच मिळालेत. श्रीयुत चेतन येणारे आणि श्रीयुत तेजस अहिरे हे दोघेही जण या परिवारात दुधात साखर मिसळावी तसं मिसळून गेले आहेत. दोन्ही मुलींच्या लग्न कार्यात सर्व पाहुणे मंडळींचं स्वागत, आदरातिथ्य, मान्यवरांचे आदर सत्कार, मुलींची सगळी हौस मौज या सगळ्या गोष्टी चोख बजावतानाच त्यांनी प्रत्येकाचा आनंद जपला आणि स्वतः सुद्धा प्रत्येक गोष्टीचा भरभरून आनंद लुटला. आपली पत्नी, आपली मुलं, हो आपल्या जावयांना देखील ते आपली मुलंच म्हणतात. या सगळ्यांनी आयुष्याची खरी समृद्धी माझ्या पदरात टाकली असं डॉक्टर कोल्हे आवर्जून सांगतात.
पोलीस उपनिरीक्षक ते सहाय्यक पोलीस आयुक्त या प्रवासात नोकरीतल्या कर्तव्यांसोबतच पारिवारिक आणि सामाजिक कर्तव्यही त्यांनी कुशलतेनं निभावलेत. गेल्या बत्तीस वर्षांपासून ज्येष्ठ नागरिक, व्यसनाधीन मुलं, विद्यार्थी, त्यांच्या समस्या तसंच पती पत्नी कौटुंबिक वाद सोडवण्यासाठी समुपदेशन देखील ते करत आहेत. नाशिकला हादरवून सोडणाऱ्या मैत्रेय घोटाळ्यामध्ये रात्रीचा दिवस करून डॉक्टर कोल्हे यांनी जनसामान्यांचे पैसे परत मिळतील याची दक्षता घेतली. वास्तविक पाहता आर्थिक गुन्ह्यांमध्ये असे पैसे परत मिळण्याचं प्रमाण अगदी नगण्य आहे. परंतु कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता व्रतस्थ अधिकारी समाजाचं पांग कसं फेडतो याचा पायंडा डॉक्टर कोल्हे यांनी या केसच्या निमित्तानं घालून दिला. त्यांच्या या अद्वितीय कार्याला भारत सरकारनं पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस साली मानाचं राष्ट्रपती पदक देऊन त्यांचा सन्मान केला. त्याचबरोबर प्रतिष्ठेचा गिरणा पुरस्कार दोन हजार सतरा साली तसंच पंचवटी रत्न पुरस्कार दोन हजार तेवीस साली देखील त्यांना मिळाला आहे. मुळात पोलीस वर्दी म्हटली की उगाचच डोळ्यासमोर येतो तो उग्र भाव, भावनाशून्य शिस्त आणि कोरडा चेहरा. पण डॉक्टर कोल्हे याला अपवाद. मुळातच त्यांच्या या वर्दीच्या आश्रयाला एक सामाजिक भान असलेला वारकरी, एक सिद्धहस्त लेखक, एक उत्कृष्ट वक्ता, एक हळवा विद्यार्थी आणि नटराजानं वरदहस्त ठेवलेला कलाकार असे सगळे आयाम आलेले आहेत. डॉक्टर कोल्हे यांचा व्यासंग किती दांडगा असावा हे त्यांच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रकाशनामध्ये प्रकाशित झालेल्या चौदा शोध निबंधांवरून स्पष्ट होतं. अट्टल गुन्हेगारांना पकडणारे त्यांचे हात जेव्हा तबल्यावर थिरकतात तेव्हा साक्षात सरस्वती तिथं अवतरलेली असते. पोलीस दलात असूनही हा माणूस इतका भावनाप्रधान कसा? या प्रश्नाचं उत्तर त्यांच्यातला कलाकारच आपल्याला देतो. त्यांच्या या यशामागे कोणाचा हात असा प्रश्न विचारला तर परमेश्वर, आई वडिलांचे आशीर्वाद आणि संपूर्ण घराचा, नात्यांचा आणि जबाबदाऱ्यांचा भार पेलणारी त्यांची सहचारिणी सौ वैशाली, तसेच प्रणेशा, प्र सस्मित, स्मित यांचं प्रेम असं उत्तर स्वतः डॉक्टर कोल्हे देतात. माझी पत्नी, माझी मुलं, माझे जावई, माझे भाऊ आणि त्यांचा परिवार हीच माझी सुदाम्याची पुरचुंडी असं डॉक्टर कोल्हे आवर्जून सांगतात. अशा या अवलिया माणसाची बत्तीस वर्षांची कारकीर्द सातशे पंच्याहत्तर बक्षिसं आणि एकशे पंचवीस प्रशंसापत्रांनी सप्त तारांकित झाली यात नवल नाही.
आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अनुभवांचा अर्क त्यांनी लिहिलेल्या पासवर्ड सुचण्याचा ह्या त्यांच्या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतो. अशा या जगन्मित्र माणसाची आजची सेवानिवृत्ती ही केवळ एक औपचारिकता आहे. डॉक्टर कोल्हे यांचा प्रवास यापुढेही अनंत आयाम गाठत यशाच्या शिखराकडे चालूच राहील यात तिळमात्र शंका नाही. डॉक्टर सीताराम शंकर कोल्हे कदाचित यांच्यासाठीच हे वाक्य लिहिलं गेलं असेल. झालेत बहु होतील बहु परी या सम हाच.